दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील कोलाड आंबेवाडी येथे राहणारा उच्च शिक्षित व होतकरू तरुण जयेश जयराम परबलकर, वय वर्षे एकतीस, हा दिनांक एकतीस मार्च रोजी संबे येथे क्रिकेट सामने बघायला जात आहे असे सांगून घरातून बाहेर निघाला. मात्र तो पुन्हा घरी परतलाच नाही. त्याचा शोध घेतला असता सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी त्याची स्कूटी क्रमांक M H zero six C E twenty eight forty seven ही पुई गावाजवळ असलेल्या कालव्याच्या रस्त्यावर आढळली. त्यानंतर दुपारच्या वेळी कालव्यात जयेशचा मृतदेह वाहत्या पाण्यात सापडला. या दुर्दैवी घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. जयेशचा आत्मघात की घातपात असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. घटनेची माहिती मिळताच कोलाडचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी आपल्या सहकार्यांसह घटनास्थळी भेट देत माहिती घेतली. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार गायकवाड करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.